इलेक्टोरल बॉन्ड्सच्या विषयावरून स्टेट बँकेची पुन्हा एकदा अक्षरशः लखतर निघाली आहे. सलग तिसऱ्यांदा सुप्रीम कोर्टानं या विषयावर स्टेट बँकेला झापलं. गुप्ततेसाठी प्रसिद्ध असलेली स्विस बँक सुद्धा जितकी टाळाटाळ करत नसेल तितकी इलेक्टोरल बॉन्डच्या मुद्द्यावरती एस बी आय करते. त्यामुळं एस बी आयच्या नावातला एस बदलून तो स्विस करावा लागतोय की काय अशी परिस्थिती आली आहे. आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यावरून घडलेला ड्रामा खूप इंटरेस्टिंग आहे. तो काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. सोबतच ज्या राजकीय पक्षांनी आपल्या बॉन्ड्सचे तपशील निवडणूक आयोगाला दिलेले होते त्यात महाराष्ट्रातून राष्ट्रवादी पक्षाचा देखील समावेश आहे. राष्ट्रवादी पक्ष जेव्हा एकत्रित होता तेव्हा पवारांच्या पक्षाला देणगी देणारे उद्योगपती नेमके कोण आहेत याचा देखील आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे नीट पहा आणि इलेक्ट्रॉल बॉन्डसारख्या अत्यंत संवेदनशील विषयावरची सगळी माहिती सातत्यानं तुमच्यापर्यंत पोहोचावी हा प्रयत्न आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून करतोय. त्यामुळं हे चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या सगळ्या प्रयत्नांना पाठबळ म्हणून तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. ज्याही पद्धतीनं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं आपलं चॅनल तुम्ही अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवावी ही विनंती. आता येऊयात आपल्या आजच्या विषयाकडे. एकदा तुम्हाला आम्ही माहिती द्या असं सांगितल्यानंतर तुम्ही हे पण द्यायचंय का ते पण द्यायचंय का असं आम्हाला सारखं विचारत कशाला बसताय? सगळे तपशील द्या याचा अर्थ सगळे तपशील असतो, त्याच्यातून काही वगळायचा विषय येतोच कुठे, अशा शब्दांमध्ये आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं एस बी आयची खरडपट्टी काढली. इलेक्ट्रॉल बॉन्डची स्कीम घटनाबाह्य आहे, लोकांना त्याच्याबद्दल सगळं जाणून घेण्याचा अधिकार आहे असा निकाल दिल्यानंतर सुद्धा एस बी आयची माहिती देण्यातली टाळाटाळ सुरू असल्यानं सुप्रीम कोर्टानं आज आक्रमक पवित्रा घेतला आणि एस बी आयला एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरची सगळी माहिती बॉन्ड्सच्या सगळ्या उपलब्ध फॉर्मॅटमध्ये आता जाहीर करावीच लागणार आहे. एकवीस मार्च संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही माहिती एस बी आयला द्यावी लागणार आहे. आणि केवळ ही माहितीच द्यावी लागणार नाहीये तर त्याच्यासोबत एस बी आयला एक ॲफिडेव्हिट, प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल की आम्ही कुठलीही माहिती दडवलेली नाहीये. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीची लपवालपवी एस बी आयने केलेली आहे त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टानं त्यांना हे पण आदेश दिलेत की आम्हाला तुम्ही आता एक ॲफिडेव्हिट द्या की कुठलीही माहिती लपवलेली नाही असं आम्हाला तुम्हाला सांगावं लागेल. म्हणजे सुरुवातीला एकतर एस बी आय तीस जूनपर्यंतची मुदत मागत होतं की आम्हाला एवढं लवकर देणं शक्य नाही आहे. सुप्रीम कोर्टानं झापलं, त्याच्यानंतर त्यांनी लगेच ती माहिती देऊन टाकली अवघ्या दोन दिवसामध्ये.
पण ती देताना हुशारी काय केलेली होती तर नंबर्स जे आयडेंटिफिकेशन नंबर असतात बॉन्डचे ते लपवलेले होते. पण आता त्या नंबर सहितची सगळी माहिती देशाच्या समोर येईल आणि त्या नंबरमुळं काय होणार आहे तर मॅचिंग जे आहे ते करणं थोडंसं सोपं जाईल. म्हणजे आत्ता आपल्याला कळतंय की या या व्यक्तींनी दिलेली आहे, या या व्यक्तीची बॅकग्राऊंड संशयास्पद आहे, पण तरी त्यांनी इलेक्टोरल बॉन्ड्स दिलेले आहेत. पण जेव्हा हे नंबर्स येतील त्याच्यानंतर कुणी कुणाला कधी किती रक्कम दिली हे स्पष्ट होणं अपेक्षित आहे. आज हरीश साळवे, ज्येष्ठ वकील हरीश साळवे हे एस बी आयच्या वतीनं आर्ग्युमेंट करत होते, पण त्यांचं आर्ग्युमेंटसुद्धा फिकं पडलं आणि सुप्रीम कोर्टानं एस बी आयला आता ही शेवटची वॉर्निंग म्हणा किंवा एक ताकद ताकीद जी आहे ती दिलेली आहे. एकवीस मार्चपर्यंत त्यांना आता हा डेटा सबमिट करावा लागणार आहे. इंटरेस्टिंग काय माहिती आहे, या निकालानंतर सुद्धा काही कंपन्या, काही संस्था फिक्की आणि असोशियम सारख्या अजूनही प्रयत्न करतायत. त्यांच्या वतीनं सिनियर ॲडव्होकेट मुकुल रोहतगी यांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये हे सांगायचा प्रयत्न केला की नाही नाही, त्या कायद्यामध्ये तर जे डोनर्स आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डचे ते अज्ञात राहणं अपेक्षित होतं आणि मग त्याच अपेक्षेनं आमच्या या सगळ्या कंपन्यांनी मदत केलेली होती किंवा बॉन्ड्स दिले होते, तर आता ही नावं उघड करणं हे त्या कायद्याचा भंग नाही आहे का? तर अशामुळं त्यांनी एक इंटरव्हेन्शन करायचा प्रयत्न केला, पण सरन्यायाधीशांनी ते होऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही मुळामध्ये याच्या संदर्भात कुठलंही ॲप्लिकेशन केलेलं नव्हतं आणि त्यामुळं ते आता आम्ही ऐकून घेणार नाही. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट कोर्टामध्ये घडली. सॉलिसिटर जनरल म्हणजे जे सरकारचे वकील आहेत तुषार मेहता यांनी कोर्टात हे सांगायचा प्रयत्न केला की या निकालावरून सोशल मीडियामध्ये खूप समीक्षा होतीये, त्याच्यावरती उलटसुलट कमेंट्स होत आहेत. आता हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे बघा की त्यांनी म्हणताना सोशल मीडिया म्हटलंय, कारण मेनस्ट्रीम मीडियामध्ये हे मुद्दे जे आहेत ते कुणीही चर्चा करत नाहीये त्याचे, त्यामुळं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणाले की सोशल मीडियावरती याची समीक्षा होतीये, कोर्टात उपस्थित असणारे लोक इंटरव्ह्यू देत आहेत, काही फॅक्ट्स फिरवले जात आहेत आणि तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी निर्देश द्या म्हणून. पण याच्यावरती सुद्धा सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की ही टीका सहन करण्याच्या इतपत आमचं हृदय जे आहे ते विशाल आहे आणि एकदा निकाल देऊन झाला कोर्टाचा की तो निकाल म्हणजे ते जजमेंट हे लोकांची प्रॉपर्टी असलं पाहिजे. आमचा उद्देश या संपूर्ण प्रकरणामध्ये केवळ हा होता की सगळी माहिती जी आहे ती लोकांच्या समोर यायला पाहिजे. सोबतच एका गोष्टीचं स्पष्टीकरण सुद्धा कोर्टाकडनं आलं की एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरचाच डेटा त्यांनी जाहीर करायला का सांगितला, कारण ही स्कीम त्याच्या आधी आलेली होती मार्च दोन हजार अठरामध्ये, मग तेव्हाच्या डेटाची सुद्धा माहिती यायला पाहिजे असं सुद्धा एक ॲप्लिकेशन होतं. पण कोर्टानं हे सांगितलं की ज्या नोटिसा गेलेल्या होत्या सगळ्या पार्टीजना त्या एप्रिल दोन हजार एकोणीसला जेव्हा सुप्रीम कोर्टाचा इंटरिम निकाल आलेला होता तेव्हा गेलेल्या होत्या आणि त्यामुळं त्या गोष्टीची सगळ्यांनाच कल्पना होती की उद्या जर सुप्रीम कोर्टाचा काही निकाल आला तर आपली नावं उघड होऊ शकतात. त्याच्या आधी मात्र त्यांना ही कल्पना नव्हती आणि त्यामुळं एक स्वतःच्याच विवेकानं सुप्रीम कोर्टानं हे ठरवलं की एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरचा जो डेटा असेल तो मात्र पब्लिक झालाच पाहिजे आणि जर आधीचा डेटा रिव्हील करायचा असेल तर त्याच्यासाठी एक वेगळी ऑर्डर जी आहे ती करावी लागेल, त्याच्यामध्ये काही इतर मुद्दे लक्षात घ्यावे लागतील, हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. आता येऊयात आपल्या आजच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडं. राष्ट्रवादी पक्षाचे, शरद पवारांच्या पक्षाचे इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून देणगीदार कोण आहेत हे निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीमध्ये उघड झालेलं आहे. मुळामध्ये निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाला या संपूर्ण प्रकरणामध्ये जे एक सीलबंद कव्हर दिलेलं होतं त्या कव्हरमधली ही माहिती आहे आणि ती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळची आहे. लक्षात घ्या की जवळपास पाचशे एकोणीस पक्षांनी याच्यामध्ये निवडणूक आयोगाला माहिती दिलेली आहे, पण केवळ दहाच पक्ष असे आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचा पण समावेश आहे की ज्यांनी आपल्या डोनर्सची नावं सुद्धा सांगितलेली आहेत आयोगाला. बाकीच्या अनेक राष्ट्रीय पक्षांनी केवळ आकडे दिलेले आहेत, एवढी देणगी मिळाली, तेवढी देणगी मिळाली आणि नंबर टाकून दिलेले आहेत. पण काही पक्ष असे आहेत ज्याच्यामध्ये दहा पक्ष आहेत, डी एम के पण आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला ते पक्षांची नावं वाचून दाखवतो कोण कोण आहेत. D M K, A I D M K, त्याच्यानंतर Sikkim Democratic Front, J D S, त्याच्यानंतर J K N National Conference, Maharashtrawadi Gomantak Party, Aam Aadmi Party, Samajwadi Party, Rashtrawadi Congress आणि जे डी यू अर्थात जनता दल युनायटेड. म्हणजे या दहाच पक्षांनी फक्त <coughs> निवडणूक आयोगाला आपल्या डोनर्सची माहिती जी आहे ती दिलेली आहे, बाकीच्यांनी दिलेली नाही. आता काही पक्षांना इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून कुठलीच रक्कम मिळालेली नाही आहे, एकही इलेक्ट्रोल बॉन्ड्स मिळालेला नाही आहे. त्याच्यामध्ये कुठले कुठले पक्ष आहेत तर त्याच्यामध्ये आहे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरेंचा पक्ष आहे, सोबतच इंडियन युनियन मुस्लिम लीग आणि केरला काँग्रेस या त्या पक्षांची नावं आहेत की ज्यांना अजिबात इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून देणगी मिळालेली नाही आहे. आता राष्ट्रवादी पक्षाचे डोनर नेमके कोण आहेत, उपलब्ध माहितीनुसार आपण त्यांचीच कंपॅरिझन करू शकतो, कारण इतरांचे जेव्हा होतील तेव्हा आपण त्यांचे पण कोण नेमके डोनर आहोत हे शोधणार आहोत. पण आता दहा पक्षांनी दिलेली आहे माहिती, तर त्याच्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचे डोनर्स कोण आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून पन्नास कोटी रुपये मिळाल्याचं त्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे. दहा जानेवारी दोन हजार एकोणीस ते सात मे दोन हजार एकोणीस या काळातली ही देणगी आहे.
या डिटेल्सनुसार कोण कोण आहेत पवारांच्या पक्षासाठी देणगी देणारे उद्योगपती, तर त्याच्यामध्ये Cyrus Poonawalla, Neotia foundation, Bharti Airtel, modern road makers limited, Bhuta Shah and company, Avinash Bhosale, Vivek Jadhav, Bajaj Finserv, Bhansali N M, Atul Chordia, United Phosphorus India, Oberoi Realty आणि अभय फिरोदिया यांचा समावेश आहे. अर्थात बँक स्टेटमेंटनुसार सदतीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी तर बॉन्डच्या खरेदीचा आकडा मात्र पन्नास पॉईंट एक्कावन्न कोटी रुपये असल्याचं दिसतंय. पवारांच्या पक्षाला सर्वाधिक देणगी कुणी दिली तर इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या आकड्यामधून असं दिसतंय की बजाज फिन्सर्व या कंपनीनं ती दिलेली आहे. साडेसात कोटी रुपये या कंपनीनं राष्ट्रवादीला दोन हजार एकोणीसमध्ये दिले. तर अतुल चोरडिया जे शरद पवारांचे मित्र पण आहेत, पंचशील रिअल्टीचे मालक आहेत, त्यांनी पाच कोटी रुपये दिलेले आहेत. अविनाश भोसले यांचं पण नाव आपल्याला माहिती आहे, यांच्या कंपनीनं साडेचार कोटी रुपये बॉन्डच्या माध्यमातून दिल्याचं दिसतंय राष्ट्रवादीला. तर बँक स्टेटमेंटनुसार त्यांनी दिलेली रक्कम मात्र नऊ कोटी रुपये आहे असं इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीला ज्यांनी मदत केली त्यात इन्फिना इन्फ्रास्ट्रक्चरचा पण समावेश आहे. त्यांनी पाच कोटी रुपये बॉन्डच्या माध्यमातून दिलेत. तर सायरस पुनावाला यांनी तीन पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये राष्ट्रवादीला दिलेले आहेत. नेवतिया फाउंडेशन एक कोटी रुपये, ओबेरॉय रिअल्टी एक कोटी रुपये आणि युनायटेड फॉस्फरस पन्नास लाख रुपये. लक्षात घ्या, ही रक्कम जी आहे ती दोन हजार एकोणीस याच वर्षातली आहे आणि राष्ट्रवादी पक्षानं स्वतःहून याच्याबद्दलची माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाला दिलेली आहे. इतर पक्षांनी सुद्धा खरं तर अशा पद्धतीनं आपल्या देणगीदारांची नावं देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी ती दिलेली नाही आहेत. अर्थात एस बी आयचा डेटा आता जेव्हा येईल सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल मेहनत करून हे शोधावं लागेल. त्या आकड्यामधून हे स्पष्ट होईलच की कुणी कुणाला कसे आकडे इलेक्ट्रल बॉन्ड्स दिलेले आहेत. त्यामुळं हे आहेत शरद पवारांच्या पक्षाचे डोनर. आणि अपेक्षेप्रमाणे म्हणजे सायरस पुनावाला जे सिरम इन्स्टिट्यूटचे मा मालक आहेत आणि शरद पवारांचे चांगले मित्र पण आहेत. मागे काही दिवसांपूर्वी सायरस पुनावाला यांना भारतरत्न दिला पाहिजे अशा पद्धतीचं विधानसुद्धा शरद पवारांनी केलेलं होतं. आणि सोबतच इतर जी नावं आहेत ज्याच्यामध्ये चोरडियांसारखं नाव आहे की ते शरद पवारांचे मित्र पण आहेत, पंचशील रियालिटीचे मालक आहेत आणि त्यांच्याच पंचशील रियालिटीबद्दल गेल्या काही दिवसांपासून म्हणजे मुलुंडमधला एक प्रकल्प आहे तिथं किरीट सोमय्यांनी काही भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते सुद्धा केलेले होते. बजाज साहजिक आहे की जेव्हा बजाज कंपनीचे म्हणजे बजाज फॅमिलीचे आणि एकूणच काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी यांचे संबंध जे आहेत ते याच्या आधी खूप चर्चेले गेलेले होतेच आणि त्या बजाज फिन्सर्व या कंपनीचा सर्वाधिक राष्ट्रवादीला डोन डोनेट करणारा डोनर म्हणून त्या यादीत समावेश आहे. आता इतर पक्षांची जी नावं आहेत म्हणजे डी एम के आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर जे डी एस आहे, जे डी यू आहे, त्याच्यामध्ये पण काही इंटरेस्टिंग गोष्टी दिसल्यात. ज्या लॉटरी किंगचं मार्टिनचं नाव याच्यामध्ये आलेलं होतं की देशामध्ये तेराशे अडुसष्ट कोटी रुपयांचे सर्वाधिक बॉन्ड्स जे आहेत ते या कंपनीने दिलेले आहेत, तर त्यातली जवळपास पाचशे सदतीस कोटी रुपयांची रक्कम म्हणजे जवळपास सदतीस टक्के त्या डो डोनेशनमधला हा एकट्या डी एम केला गेलेला आहे. सोबतच जे डी एस सारखा पक्ष कर्नाटकमधला, त्यांना सुद्धा त्या काळामध्ये राष्ट्रवादीपेक्षा खूप जास्त पटीने पैसे मिळालेले आहेत. जवळपास दीडशे कोटी रुपये जे डी एसला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्यामुळं अशी सगळी माहिती जी आहे ती या बॉन्डच्या माध्यमातून समोर येते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा आणि बॉन्ड्सबद्दल तुम्हाला अजून कुठली गोष्ट जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा नक्की कळवा, त्याच्याबद्दल पण आपण नक्की विचार करू. या लॉटरी किंग मार्टिनचा जो विषय आहे तो पण खूप इंटरेस्टिंग आहे, कारण हा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या लिस्टमधला सर्वात मोठा डोनर आहे आणि त्याचं महाराष्ट्र कनेक्शनसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल का हे पण मला कमेंट्समध्ये सांगा, आपण त्याच्यावरती देखील व्हिडिओ करू. आणि शेवटी पुन्हा एकदा विनंती, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.